नमस्कार मित्रांनो, मी पंकज कोरे, कास्यथाळी फूट मसाज मशीन मॅन्युफॅक्चरिंग company, Maharashtra, Sangli, Miraj. हा गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर ठेवलेल्या आहेत ग्राहकांसाठी. हा आपला नवीन स्टॉक आहे आणि ह्या मशीन तयार झालेल्या आहेत विक्रीसाठी. आपण पाहू शकता, खास पाडव्यानिमित्त ऑफर ठेवलेले आहेत आणि ह्या आपल्या मशीन विक्रीसाठी तयार आहेत. ज्या कोणाला मशीन लागणार असतील त्यांनी आपली ऑर्डर लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. धन्यवाद. आपण मशीनची क्वालिटी पाहू शकता. हा ॲडजस्टेबल रोलर आहे.